आंबे स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. पाण्यातून काढून आंबे कोरडे करून घ्या. आंब्याची साल काढून घ्या. आंब्याचे मध्यम आकाराचे तुकडे करून कोय वेगळी करा. एका मोठ्या भांड्यात आंब्याचे तुकडे घ्या. आंब्याच्या गोडीनुसार साखर घाला. जर तुम्हाला घाई असेल किंवा एकदम गुळगुळीत रस हवा असेल तर आंब्याचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात घ्या. त्यात साखर, वेलची पूड घाला. गरज वाटल्यास थोडे दूध किंवा पाणी घाला. मिक्सरमधून फिरवून गुळगुळीत रस तयार करून घ्या. काही लोकांना थोड्या आंब्याच्या गुठळ्या आवडतात तर काही जणांना एकदम गुळगुळीत. तुमच्या आवडीनुसार मिक्सर कमी जास्त फिरवा. मिक्सरमधून काढल्यावर रस चाळून घेऊ शकता, जेणेकरून आंब्याचे धागे निघून जातील आणि रस अधिक गुळगुळीत होईल. तयार आमरस एका सर्विंग बाउलमध्ये काढा. वरून साजूक तूप घाला. थंडगार आमरस गरमागरम पुरी किंवा चपातीसोबत सर्व करा. काही लोक तो नु नुसताच खातात. आंब्याच्या नैसर्गिक गोडीनुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त करा. आंबा खूप गोड असेल तर साखर कमी लागते किंवा लागतच नाही.